आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा घोटाळा झाल्याचं उघडकीस आलंय. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारं चक्क परराज्यातील बोगस लाभार्थ्यांचं रॅकेटच आता समोर आलंय. उत्तर प्रदेश, आसाम, बंगालच्या एक हजार एकशे एकाहत्तर खात्यांवर लाडक्या बहिणींचे पैसे जमा झालेत. बोगस लाभार्थ्यांनी लातूर आणि सांगलीमधून अंगणवाडी सेविका असल्याचं सांगत लॉग इन आयडी तयार केले आणि यामधूनच एक हजार एकशे एकोणऐंशी अर्ज दाखल करत त्यांनी हा लाभ घेतलाय. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता सोलापूरच्या बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, अगदी काही दिवसांपूर्वीच अलीकडे बांगलादेशी एका महिलेनं या योजनेचा लाभ घेतलेला होता असं उघडकीस आलेलं होतं. ते प्रकरण ताजं असतानाच आता या योजनेमध्ये मोठा घोटाळा झाल्याचं कळतंय. नेमका हा प्रकार कसा समोर आलेला आहे?
Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in ह्या वेबसाईटवरती निवडणुकीच्या आधी जेव्हा ही योजना सरकारने आणली तेव्हा एक I D भरण्या बनवण्यासाठीची एक सोय सरकारने करून दिली. एक I D तुमचा बनवला की मग त्या I D वरून तुम्ही कितीही अर्ज दाखल करू शकत होतात लाडक्या बहिणींचे. आता ह्या नेमक्या तरतुदीचा गैरफायदा ह्या उत्तर प्रदेशमधल्या भामट्यांनी घेतला. त्यांनी काय केलं तर लातूर आणि सांगलीतल्या महिलांच्या नावाने हे I D बनवले आणि एकाच I D वरून अकराशे चौऱ्याहत्तर म्हणजे दोन्ही I D वरती म्हणून अकराशे चौऱ्याहत्तर अर्ज दाखल केले. आता हे उघडकीस कसं आलं तर सोलापूर जिल्ह्यातल्या एका बार्शी तालुक्यातल्या एका गावामध्ये काही मुस्लिम महिलांची नावं आहेत असं दिसलं. तेव्हा त्या गावातल्या सरकारी यंत्रणेत सहभागी असलेल्या मंडळींनी सांगितलं की अहो त्या गावामध्ये तर एकही मुस्लिम महिला नाहीये. मग त्याची पडताळणी सुरू केल्यानंतर असं लक्षात आलं की ज्या I D वरून हे अर्ज आलेले आहेत ते तो आयडीच बनावट आहे. मग तो आयडी निघाला लातूरचा आणि एक आयडी निघाला सांगलीचा. मग त्याची आणखी पडताळणी केल्यानंतर असं लक्षात आलं की तो आयडी मुळात लातूर आणि सांगलीचा नाहीये, तो आयडी आहे आसाम आणि उत्तर प्रदेशमधला. आणि मग त्याची पडताळणी केल्यानंतर असं लक्षात आलं की साधारणपणे बावीस बोगस अर्ज हे बार्शी तालुक्यातल्या ह्या गावामधनं दाखल करण्यात आलेले जे उत्तर प्रदेश आणि आसाममधनं तयार झालेत आणि ह्या अकाउंट्सवरती पैसे ट्रान्सफर पण झालेले आहेत. मग त्यानुसार आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि तिथले जे पोलीस अधिकारी आहेत ते असं सांगतायत की अशा पद्धतीनं जे बोगस आयडी तयार केले ते फक्त ह्याच भागात झालं असेल असं नाही, तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे बोगस अर्ज बोगस आयडी बनवून तयार केलेले आहेत. आणि साधारणपणे अकराशे चौऱ्याहत्तर गुणिले आतापर्यंतची सगळी रक्कम काढली आपण तर तो आत्ताचा हा घोटाळा हा काही लाख रुपयातला आहे. पुढे जर खरोखरच महाराष्ट्राच्या सगळ्याच भागामध्ये असं झालं असेल तर ह्या लाडक्या बहिणीचे पैसे की जे करदात्याचे पैसे आहेत ते उत्तर प्रदेश आणि बिहारमधल्या भामट्यांनी लुटलेत हे आता उघड झालेलं आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की हे जे भामटे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत त्यांना शोधणं कठीण आहे, कारण आपल्याकडे सायबर क्राईम मध्ये पुण्यासारख्या शहरात दोन हजार केसेस दाखल झाल्या तर त्यातल्या दहा एक केसेस सुटतात, तेही पैसे परत मिळत नाहीत. त्यामुळे आता सरकारची सुद्धा आळीमिळी गुपचिळी असणार आहे आणि म्हणून आता इथून पुढे मला असं दिसतं की प्रत्येक अर्जाची पडताळणी केली जाईल आणि हे शोधण्याचा प्रयत्न केला जाईल की याच्यातनं खरोखरच किती प्रकार घडलेत. पण निवडणुकीच्या काळामध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही जी योजना आणली तर त्या योजनेच्या तयारीसाठी सरकारला पुरेसा वेळ मिळाला नाही आणि त्याच्यातनं हे गैरप्रकार घडले ते आता दिसतं आहे.
राहुल, दाखल जे अर्ज आहेत त्याच्या संदर्भात छाननी होईल असं आपण सांगताय, मात्र पुढे असं भविष्यामध्ये घडू नये ही प्रक्रिया जी आहे त्यामध्ये काहीसे लूपहोल आहेत असं म्हणावं लागेल का? आणि ते सुधारण्यासाठी आता सरकार नेमकं काय करेल?
सरकारने तीच पडताळणी सुरू केली आहे. म्हणजे दोन पद्धतीचे रेशन कार्ड जे आहेत, एक आपल्याकडे केशरी आणि पांढऱ्या रंगाचं रेशन कार्ड दिलं जातं, आधी त्याची पडताळणी केली जाते आहे. जर इतर ठिकाणी तुम्ही बनावट I D तयार केले तरी रेशन कार्डची त्याला जर जोड लावली तर मग मात्र तुम्हाला ह्या पद्धतीचा लाभ घेता येणार नाही. आता ऋतुजा, ह्या केसमध्ये काय झालंय की जो लाभ दिला आहे त्याच्यातले जे सहाशे काग-, सहाशे कागदपत्र आहेत ती धुसर आहेत, पण ती स्पष्टपणे दिसत नाहीत, पण तेव्हा त्याची पडताळणी केली गेलेली नव्हती आणि म्हणून ते पैसे ट्रान्सफर झाले. आता त्याची नव्याने पडताळणी सुरू झाल्यामुळे हे लक्षात आलं.
हम्म
तर ही शक्यता अशी आहे की पुढचे काही महिने हे राज्य सरकारच्या वतीनं, आ, तुमचा आधार कार्ड, गरज असेल तर पॅन कार्ड आणि तत्सम सगळे सरकारी कागदपत्र ह्याची पडताळणी केली जाईल. आणखीन एक शक्यता आहे ती म्हणजे इतर शासकीय योजना, जसं पंतप्रधानांची किसान सन्मान योजना आहे, तशीच महाराष्ट्र सरकारची किसान सन्मान योजना आहे, अ, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना, तर या योजनेची सुद्धा सरकारनं आता पडताळणी हातात घेतलेली आहे. आणि ती पडताळणी सरकारने केव्हा हातात घेतली, जेव्हा सरकारच्याच असं लक्षात आलं की आपल्याकडे लाडक्या बहिणीला देण्यासाठीचा फंड पुरेसा नाही. म्हणजे कालच ठाणे डीपीडीसीच्या बैठकीमध्ये तेव्हाचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री, अ, श्री, अ, एकनाथ शिंदे असं म्हणाले की पैसे नाही डीपीडीसीच्या निधीसाठी. तर हे लक्षात आल्यामुळे सरकारनं आता ही पडताळणी सुरू केली आहे आणि मला खात्री आहे की आणखी चुरस कथा महाराष्ट्राला बघाव्या लागतील, कारण खूप कमी काळामध्ये ही योजना अंमलबजावणीत आणल्यामुळं जे सायबर गुन्हेगार असतात त्यांनी याचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे. आणि काही वेळेला असंही होऊ शकतं की ही रक्कम काही कोटीमध्ये गेल्यानंतर ते पैसे वसूल कसे करायचे यासाठी सरकारला वेगवेगळ्या न्याय पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करावे लागतील, जसं बार्शीत झालंय.
हम्म निश्चित. आगामी काळामध्ये नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.